नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मण गवारे आपलं सर्वांचं महाराष्ट्र खाकी या प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. मित्रांनो, पुढील काही महिन्यातच पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध होईल आणि भरती प्रक्रियेला सुरुवात होईल. खास त्यासाठी आम्ही टीम महाराष्ट्र खाकी आपल्या सर्वांसाठी यूट्यूबवरती लाईव्ह सिरीज स्टार्ट करत आहोत. या सिरीजमध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी आणि जी के या सर्व विषयांचे आपण विश्लेषण आणि काही कन्सेप्च्युअल सिरीज बघणार आहोत. यामध्ये सर्वात पहिले रविवारी दुपारी तीन ते सव्वा पाच या कालावधीमध्ये गणित गणित तीन ते चार तीन ते चार व मराठी मराठी सव्वा चार ते सव्वा पाच सव्वा पाच या कालावधीमध्ये रविवारी बावीस जूनला बावीस जूनला दुपारी तीन वाजता आपण लाईव्ह फॉर्मॅटमध्ये येणार आहोत. यामध्ये दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, मग यामध्ये गणितात नेमके कोणकोणत्या गोष्टींचा विचार ठेवून अभ्यास करावा, कोणकोणत्या घटकाला जास्त महत्त्व द्यावे, मग कोणत्या टॉपिकमधील कोणता टाईप जास्त महत्त्वाचा आहे, त्यासोबतच जर अवघड पेपर असेल की नेमके अवघड पेपर कसा येतोय, नेमके अवघड जे प्रश्न आलेत हे अवघड प्रश्न कोणत्या एक्झाममधनं घेतले जात आहे, या सर्व गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत. ठीक आहे. त्यानंतरच मराठीमध्ये सुद्धा पोलीस भरतीचा मागच्या दोन पोलीस भरतीमध्ये नेमके ट्रेंड कसा होता, कोणते टाईप, कोणकोणते टॉपिक अवघड विचारले जात आहे, सर्व या सर्व गोष्टींचे विश्लेषण आपण या लाईव्ह सिरीजमध्ये करणार आहोत. मग तुम्ही सुद्धा लाईव्ह फॉर्मॅटमध्ये हा व्हिडिओ बघायचा आहे. तुमचे जे पण डाऊट असतील त्या सर्व डाऊट्सवरती आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे लाईव्ह फॉर्मॅटमध्ये बघायला विसरू नका. रविवारी बावीस जून दुपारी तीन वाजता भेटू लाईव्ह फॉर्मॅटमध्ये. उद्या या व्हिडिओची लिंक तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती भेटून जाईल. ठीक आहे, भेटूया आपण मग लाईव्ह फॉर्मॅटमध्ये. तोपर्यंत जय हिंद.